नाला the super power.
आजच आलात का गावाहून?
हो काका, आजच आले.
काय बाबा, ताई बी विचारता आले तेव्हा दिसायले आता ना तुम्हाला नाला बांधा लागते आता.
अरे शांत बस ना बे जरासा तू.
हं. अंशुमन, शाळेत नाही गेला तू आज?
संध्याकाळी शाळा तुम्ही पाहिली होती का? तुम्ही जायची का नाईट ड्युटीला आता? नाईट ड्युटी शाळेला बांधायला लागते आता नाला.
अरे नाडेश्वर, अबे शांत बस रे जरासा. का बोलायला बे? मोठ्या माणसाला कसं बोलायला समजत नाही का बे?
तुला शाळेत कोणकोणते सर आहेत शिकवायला?
मी सांगितले तुम्हाला माहित पडेल का?
नाही.
तुम्ही ओळखताल त्याला?
नाही.
मग एका दिवसासाठी येतात ना, कशाला मोठेपणा करता? त्या छालीला असा गोल गोल नाला बांधायला लागते आणि तुम्हाला बी असा गोल गोल आणि असा अटकला हात.
अरे अंशा, असं बोलू नाही रे मोठ्या माणसाला. घ्या ना, घ्या ना, काय देऊ?
नाही, नको.
भात गीत, पोळी घ्या, घ्या.
काहीच नको.
बाबा, आणि दात वेळा म्हणून होता हे थादोडे तातू आहे, नाही नाही म्हणते आणि घेते तर.
समजत नाही का तुला? बाहेर जा बरं तू.
हा बाबा, आम्ही लहान लेतलो म्हणून कसं करतो? तुम्ही नाही म्हणले नाही पाहिजे नाही पाहिजे, हो पाहिजे तर पाहिजे. हे मोठे मोठे काय करते माहिती आहे का? नाही नाही म्हणते ना खाते. हे थादोडे तातू आता नाळा गोल गोल आता डोळ्यात तुटला. तातू मच्छर खाता येत, मच्छर देतो खायला, मच्छर पहिला नाला बांधतो या मच्छराला असा उलवतो. हा, हे बघ.
चला काका, येते मी. येते अंशुमन.
येऊन येता आता आले तर तुमचा असा तुमच्या पायाला असा नाला बांधतो आता फर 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 आता उभं नेतो तुम्हाला. आले का मग येऊन आता आमच्या घरी. मग थादोडी टाकू आम्हाला माहित आहे ना, खायला येता आमच्या घराचा संपत. स्पायडरमॅन.